व्हिडिओ कॉल कोणाला केलायस?
व्हिडिओ कॉल नाही, कॅमेरा आहे.
कॅमेरा आहे, कॅमेरा चालू केलायस. हा, पप्पाला करा की फोन पप्पाला. हा, पप्पाला व्हिडिओ कॉल करूया आपण लॅपटॉपवरून. हं? ए, जरा वरती दाखव ना, दिसतंय मस्त त्याच्यात फोन. ए किंजू, किंजू, पप्पाला करूया आपण व्हिडिओ कॉल. चल, पप्पाला व्हिडिओ कॉल करूया. आयफोन दिसला पाहिजे त्यात. हा हा हा, बघ किती छान दिसते. पप्पाला व्हिडिओ कॉल करूया आपण. हा, पप्पा झोपले असतील आता. नाही, आमची किंजू आता बघा सगळी बटणं दाबून वाट लावल लॅपटॉपची. असं एवढं वळवळ बाळ कुठे बघितलंय का तुम्ही?
माझा हात पकडून.
हा? आमचं बाळ लय वळवळ आहे, आहे ना?
पण करते.
तिला रात्रभर झोप येत नाही, दिवसभर झोप येत नाही.
ए बाबा, हे बघ.
काय केलंस, काय केलं, काय केलंस की नो? बिघडवलंस लॅपटॉप तू.
बिघडवला.
बिघडवला ग, बापरे. हा, बिघडवलास. हम्म हम्म. ते अजून हे पण नाही केलं, नवीनच आहे अजून. 2 महिने पण नाही झालं घेऊन, तोवर बिघडवलाही नाही. हा, चल झोप आता. कायच घेतलं. हं? चल ठेव इकडान, इकडान ठेव. नाही नाही, आता झोपायचं, रात्र झाली या. चल चल. अरे बापरे, ठसका लागला, ठसका लागला, ठसका लागला, ठसका लागला. अगं बाई, बाई, बाई. झोपतेस का नाही? हं? चला झोपा लवकर, झोपा. किंजू झोप, किंजू, किंजू झोप, किंजू. आता कुठे चाललीस? आता कुठे चालली? झालं झालं, 2 मिनिटाचं झोपणं, 1 मिनिटाचं. आता गेली कांदे आणि बटाटे काढायला. बघा, बघितलं आमची किंजू कशी आहे. तुम्ही तुम्ही जरा सांगा जावं तिला रात्रीचं झोपायला कमेंट करून. आमचं बाळ एवढं आगाव आहे ना, खूप त्रास देतं आम्हाला. अजून झोप नाही बघ, कांदे आणि बटाटेच काढायला आली या.
झोप येत नाही?
तिला झोपच येत नाही.
ये चिमणी, चिमणी, झोप येत नाही तुला?
की झोपच येत नाही चिमणीला.
किती वाजले?
बघ ना.
किती वाजले ते आता? काका झोपले की.
काका झोपले आता.
काका झोपलेत.
काका झोपले.
झोपायचं बाबा, चला झोपायचं, चला.
चला, या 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 या.
चल इकडे बघ.
या लवकर लवकर लवकर.
चला चला बाऊ.
चला, आता लाईटी बंद करूया बाबा, रात्र झाली. चला, लाईटी बंद करूया. हा, लाईट बंद केल्याशिवाय ती तिकडं जाण्याची बंद नाही होणार, नाहीतर ती रात्रभर कांदे आणि बटाटे काही ठेवणार नाही त्या कांद्यामध्ये टोपलेमध्ये.
वाजले किती आता? बरोबर बंद. हो.
चला, मी पण आता इकडची पण लाईट बंद करते, त्याशिवाय झोपणार नाही. दोघी तिघी बायांचा पिट्टा पडते एक बाळ.
डोळं बघ किती कसं होतंय.
बघ हे डोळे कसं झालेत बघ ना तिचे एकदम. अजून आली तुझ्या मागे.
बाई, माझ्यापाशी झोप मग, चल.
Bye bye.
Bye.
Bye. आता लाईट बंद केली, तिकडे नको जाऊ.
बाव आहे तिकडे.
चल तिकडे बावा या. चल झोप, ये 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 पटकन चल. हा, आता तिच्याकडे गेली. असंच आहे बघा, हिच्याकडून तिच्याकडे, तिच्याकडून हिच्याकडं. रात्रभर आम्हाला असंच असतं, ढिंचांग ढिंचांग पळायचं इकडं तिकडं, उड्याच मारायच्या आहेत या रूम मधनं त्या रूम मध्ये, त्या रूम मधनं ह्या रूम मध्ये. असंच असतं आम्हाला रात्रभर. आता तिला त्रास द्यायला गेली. आता पहिला तिला त्रास दिला, परत तिला त्रास दिला, आता हिच्याकडे आली. हो, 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 हो. ए पुंगा.
Good night.
चला, गुड नाईट बोल आता सगळ्यांना. ए किनू, गुड नाईट बोल आता. बाय नाही, आता कुठे जायचं नाही, गुड नाईट बोल. हो, आता लाईटच बंद करणार आहे. गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट कर.
काय ती?
Good night. आणि हो, लाईट बंद केल्याशिवाय झोपतच नाही ती. किंजो, गुड नाईट बोल सगळ्यांना. तोंडातलं काही काढत नाही. हा, गुड नाईट बोल, गुड नाईट. आणि बाय कर, बाय कर सगळ्यांना. आता टीव्ही नाही, टीव्ही नाही अजिबात. आता रिमोट घेऊन आली टीव्ही लावा म्हणून. हा हा, आता टीव्ही वगैरे काय नाही, झोपायचं, रात्र झाली आता. किंजो, बाय कर ना. ए, बाय कर. हा, बाय. आता गेली तिकडेच. आता तुझ्याकडे आली, तुझ्याकडे आली, अजून परत आली.
आम्हाला तर झोपू दे.
नाही, झोपायचं नाही, नाईट ड्युटी करायची आहे आपल्याला, माहिती आहे ना?
जायचं. हे ग. उद्या कुठं जायचं? झोपायचं दिवसभर होय ग? चिमणे झोपकी.
दिवसभर झोपा काढायच्या आणि रात्रभर नाईट करायची.
तू या. अयो, चाव चाव करतोय, चाव चाव चाव.
हो बाबा, चला लवकर या. ऐ.
तिकडे बघ, बाय कर सगळ्यासनी.
बाय कर सगळ्यासनी. बघ, असं करा, बघ बघ, बाय, गुड नाईट. इकडे बघ, इकडे बघ ना. ए किंजो, किंजो.
असं कर की.
असं, असं, असं.
बघ इकडे, बघ इकडं.
बघ असं.
तिकडे बघ परी आहे.
इकडे बघ, असं.
हो.
हा, ब्लँकिस दे, ब्लँकिस दे. हा,
Bye.
Bye bye कर, बाय कर, बाय कर.
बाय.
तोंडात हात नाही घालायचा, बाय करायचं, बाय.
Bye bye.
Bye. हा हा.
चला आता झोपाय, चला चला.
चला आता झोपायला, बस झालं. चला.
लाईट घालव म्हणजे ती बरं झोपते.
हो, लाईट घालवायला पाहिजे आता. चला झोपा.
चिमणी झोप आता. झोप झोप चिमणी.
झोपा झोपा, चला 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 चला.
झोपलं बा.
झोपलं बाळा आता, झोपलं. अंगावर टाक तिच्या, अंगावर टाका, अंगावर टाका. ए बया, पायानं कोडती कशी बघी बघा, पायाने का लातातच फेकलं तिकडं तिने.
लाईट घालव म्हणजे झोपती बरोबर.
आली तुझ्या मागं, अजून आली.
तुझं तिकडे, मी तर झोपली. नाही तिकडे येत मी.
नाही, आता आम्ही इथं झोपतो. अजून पळाली इकडं बघ. चला.